ज्या माऊलीनं या भारतभूमीचं उष्ण घेण्याकरता, ज्या माऊलीनं या हिंदुस्थानाचं उष्ण घेण्याकरता, ज्या माऊलीनं हिंदू महादेवाचं उष्ण घेण्याकरता, ज्या माऊलीनं आई जगदंबेचं उष्ण पेडण्याकरता, अरे कुणा मर्दाला नाही त्या जगदंबेला आवाज दिला. दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड, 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 दारुगड बाई दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड, दारुगड बाई आता दारुगड बाई, दारुगड बाई आता दारुगड. तुळजापूर भवानी दारुगड बाई, कोल्हापूर लक्ष्मी दारुगड बाई, माहूरगड रेणुके दारुगड बाई, वणीचे सप्तशृंगी दारुगड बाई, कोकणचे एकवीरे दारुगड बाई, गोव्याचे शांतादुर्गे दारुगड बाई, कर्नाटक यल्लमे दारुगड बाई, मांढरचे काळूबाई दारुगड बाई, शिवनेरी शिवाई दारुगड बाई, चतुर्भुज लक्ष्मी दारुगड बाई, पाताळ लक्ष्मी दारुगड बाई, कडक लक्ष्मी दारुगड बाई, कालिके चंडिके दारुगड बाई, पंढरी निवासिनी दारुगड. नजरेत तिच्या अंगार हे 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 हा हे, नजरेत तिच्या अंगार, ये नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार, कुणी घेईना पुढाकार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार, साऱ्यांनीच मारली हार. या आईची कीर्ती या लेकराच्या पोटात आणि या लेकराची कीर्ती या उग्या महाराष्ट्राच्या मुखात, या उग्या महाराष्ट्राच्या मुखात दिगंतरापर्यंत जाणारी कीर्ती. महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे तरी काय? अरे भक्तीच्या आईने तीराचा, शक्तीच्या पहिल्या तीराचा, या मातीला कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास या जिवंत ज्वलंत महाराष्ट्राच्या मनामध्ये पेटून उठवणारा महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्राला नडला, या महाराष्ट्राला तोडण्याचा प्रयत्न केलाय. अरे त्या नराधमानं राजांच्या, छत्रपती शिवाजी राजांच्या या हिंदुत्वाची आग, या हिंदुत्वाची शान बघा ज्या वेळेला पोचली, रायरेश्वराची शपथ, रातोरात तोरण, एका रात्रीत राजगड आणि दुसऱ्या रात्रीत पुरंदरावर कब्जा. अहो जशा या बातम्या ज्या वेळा पोचल्या त्या विजापुराच्या दरबारात आणि कडाडली, वैतागली, संतापली ती बेगम. कौन जाएगा बोलो, कौन लेके आएगा बोलो, अरे वो चूहों का मेरे सामने जिंदा या मुर्दा. सगळ्यांच्या मनाखाली, कोणी बोलायला तयार नाही, कोणी आलायला तयार नाही, कोणी चालायला तयार नाही. माहिती आहे शिवाजी राजाचा पराक्रम, माहिती आहे शिवाजी राजाची कीर्ती. कोणी मानायला म्हणे, तेवढ्यात आवाज आला, कर कर कर. आणि त्यावेळेला अवघ्याने लक्ष गेलं, कोण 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 कोण? अरे तो तोच ज्यानं छत्रपती शिवाजी राजांचे वडील धर्मवीर छत्रपती तीर्थरूप शहाजीराजे भोसले साहेब यांना बंगलोर शहरात अटक केली, तो तोच ज्यानं छत्रपती शिवाजीराजांचे धाकटे श्रेष्ठ बंधू थोरले संभाजीराजे यांना कर्नाटकातल्या कनकगिरीत कपटाने ठार मारलं, तो तोच वाई शिरवळ प्रांताचा सुभेदार एक भटारने का छोकरा, नाव त्याच अफजल खान. हे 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 हा हे नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जाता जण सैतान, अन बोले छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, शिवबाला टाकतो चिरडून. हम जाएंगे, लेके आएंगे वो चोर को आपके सामने, जिंदा आणि या मुर्दा निघाला. आणि जसा तो टोळ पडला या महाराष्ट्रावर, कडाडल्या जिजाऊ आणि आवाज दिला, अरे आईशा समयाला आमचा पुत्र त्या अफजल्याबरोबर लढेल. आयुष्या वाघिणीचा तो छावा, हे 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 हा हे ऐशा वाघिणीचा तो छावा, ऐशा वाघिणीचा तो छावा, एकाने मला कसा रेटावा, डोक्यात गणी मेकावा, भेटीसाठी ताटला सांगावा. ठरलं एकमेकाला आमने सामने प्रतापगडाच्या जुनीच्या टेंब्याला एकमेकाला भेटायचं. तहा तहांग रक्षक. आणि जशी वेळ जवळ आली, वेळ जवळ आली, तारीख आहे 10 डिसेंबर 1659, महिना मार्गशीर्ष, तिथी सप्तमी अधिक अष्टमी, दुपारचे दुसरे प्रहरी 12 वाजून 35 मिनिटांनी प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे हा हे प्रतापगडचा पायथ्याशी खान, ए प्रतापगडचा पायथ्याशी खान आला बेगुमान, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव युक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. या राजाने या काना करता बेटीसाठी छान उभारीला, बेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला, त्या शामियानात कान डौलत डुलत आला, कान डौलत डुलत आला, कान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजांच्या सोबत जीवा महाला संभाजी कावजी कोंडाळकर येसाजी कळतोजी नारायणराव, टाळ चुकू नका. एक एक मावळा राजांच्या देखतेला 10 दांगरक्षकांचे फौज आणि आला आला हा कोण? राजा तो रब्बात त्याची न्यारी, ए राजा तो रब्बात त्याची न्यारी, ए चालची त्याची सावधगिरी, चालची त्याची सावधगिरी. राजा आले दरडीच्या बागायत, या कानाला पाहतायत, खान चालतो कसा, खान बोलतो कसा, खानाची शस्त्र कशी, खानाची सज्जता कशी, खानाची तयारी कशी, सगळं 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 पाहिलं. आणि ज्या वेळेला इशारत झाली, अरे अख्ख्या महाराष्ट्रानं देव पाण्यात घातलेले शंभू महादेवा, हे आई जगदंबे, माझा राजा वाचव, माझा राजा संकटात आहे अफजल या नावाच्या राक्षसाच्या. आणि जशी वेळ आली, राजे इशारत झाले, कुंडेनं राजे बाहेर आले, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, 5-5.5 फूट उंचीचे देखणे रुबाबदार छत्रपती शिवाजीराजे आस्ते कदम येताना जसे पाहिले, अहो त्या क्षणी महाराज तुम्ही टाळ वाजवा, बाकीच्यांना नाही जमत. आस्ते कदम, अहो जसे राजा आले आणि इशारत झाली, खूण पटली, जशी खूण पटली त्यावेळेला हा कोण त्या शमेतून बाहेर झाला. हो आओ शिवाजी राजे, आओ हमारे गले लग जाओ. <laughs> कान हाक मारी तो हसरी, कान हाक मारी तो हसरी, रोखून नजर दर्जी, जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी जी,
जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी जी जी
और जी जी.
राजा येथे झाले. या शामियान्यामध्ये या खानानं राजाला जवळ बोलवलं आलिंगना करता. जसे बाहू फैलावले आणि राजा आले, राजा आले, या खानाच्या मिठीत तयार झाले आणि जशी मिठी मारली, दगा केला. ए टाळ. वा वा. अहो, दगा केला या खानानं, मिठी मारली आणि मिठीमध्ये कनदाभिमान मानाला, कनदाभिमान मानाला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. चिरकत होता अंगाला, चिरकत होता अंगाला, खरखरा आवाज झाला, खरखरा आवाज झाला. पोटामध्ये बिचवापैकी केला, पोटामध्ये बिचवापैकी केला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला. टरटरा पडलं पोटाला, टरटरा पडलं पोटाला. त्यानं खानाचा कोतळा बाहेर आला. जिरा प्रतापगडचे युद्ध झाले. हा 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 हे हा हे. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली पुन्हा हो वाट, मराठेशाहीचा मांडला थाट, जिरहाजी, मराठेशाहीचा मांडला थाट, जिरहाजी, मराठेशाहीचा मांडला थाट, जिरहाजी, जिरहाजी, जिरहाजी.
धन्यवाद.
वा वा. अशा रीतीनं ज्या वेळेला 32 दाताचा बोकड आई जगदंबेच्या चरणी वाहिला आणि अख्ख्या महाराष्ट्रानं घोषणा केली, क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, प्रजा हितदक्ष, जाणता राजा, न्यायालंकार मंडित, भूषणाव गणपती भूपती हयपती श्रीमत छत्रपती शानता राजा श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ की हर हर
जय. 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 महादेव.
हर हर
महादेव.
हर हर.
महादेव.